नमस्कार माझ्या सर्व रसिक, सुसंस्कृत आणि समतोल विचारांच्या तूळ राशीच्या मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर चर्चा करणार आहोत. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा महिना तुमच्या राशीसाठी नेमका काय संदेश घेऊन आला आहे हे आज आपण अगदी सविस्तरपणे आणि सखोलतेने जाणून घेणार आहोत. तूळ रास म्हणजे तराजू, ज्याचे प्रतीकच संतुलन आहे. पण या महिन्यात ग्रहांची स्थिती तुमच्या आयुष्यातील व्यावसायिक आणि वैयक्तिक पारड्यांमध्ये नेमका कसा बदल घडवून आणणार आहे हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. हा काळ तुमच्यासाठी संधींचा आहे, प्रगतीचा आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्यातील निर्णय क्षमतेचा कस पाहणार आहे. व्यवसायाच्या दृष्टीने बोलायचे झाले तर तूळ राशीच्या लोकांसाठी हा महिना अत्यंत आशादायक ठरणार आहे. विशेषतः जे लोक भागीदारीत पार्टनरशिप व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी प्रगतीचे नवे दरवाजे उघडणार आहेत. भागीदारीमध्ये सातत्यपूर्ण प्रगती झाल्यामुळे तुमचा उत्साह वाढेल. नवे करार, नवीन योजना किंवा व्यवसायाचा विस्तार करू पाहणाऱ्यांसाठी हा काळ सुवर्णकाळ आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, व्यवसायात केवळ करार महत्त्वाचे नसतात, तर त्या करारांची वेळेत केलेली अंमलबजावणी महत्त्वाची असते. तुमच्या मनात एखादी कल्पना आली की ती कागदावर उतरवून लगेच कृतीत आणा. निर्णय घेण्यास विलंब करू नका, कारण तुमचे त्वरित घेतलेले निर्णयच तुम्हाला भविष्यात उत्तम फळ देऊन जाणार आहेत. नोकरी करणाऱ्या माझ्या मित्रांसाठी सुद्धा हा महिना आनंदाची बातमी घेऊन आला आहे. कार्यक्षेत्रात तुमच्या कौशल्याची दखल घेतली जाईल आणि तुमची एखाद्या नवीन व महत्त्वाच्या प्रोजेक्टवर नियुक्ती होण्याची दाट शक्यता आहे. हे नवीन काम तुमच्यासाठी सुरुवातीला आव्हानात्मक वाटू शकते, पण तुमच्यातील कल्पकता आणि चिकाटीच्या जोरावर तुम्ही त्यामध्ये नक्कीच यश संपादन कराल. वरिष्ठ तुमच्या कामावर खुश राहतील, फक्त तुम्हाला तुमच्या कामाचा वेग आणि दर्जा टिकवून ठेवावा लागेल. मात्र एकीकडे व्यावसायिक यश मिळत असताना दुसरीकडे तुमच्या वैयक्तिक आयुष्यात काहीशा संघर्षाची ठिणगी पडू शकते. कामाचा व्याप इतका वाढेल की कदाचित तुम्हाला तुमच्या कुटुंबाला पुरेसा वेळ देता येणार नाही. सततची दगदग आणि धावपळ यामुळे कौटुंबिक जबाबदाऱ्यांकडे काहीसे दुर्लक्ष होऊ शकते. पण काळजी करू नका, कारण तुमच्या पाठीशी तुमचा जीवनसाथी खंबीरपणे उभा असेल. या कठीण काळात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे उत्तम सहकार्य लाभेल. ते तुमच्या परिस्थितीला समजून घेतील आणि घराची धुरा सांभाळतील. पण तरीही तुमच्या मनातील कामाचा ताण घरामध्ये आणू नका. घरासोबतच बाहेरही, मग ते तुमचे सहकारी असोत वा मित्र, कोणाशीही वाद किंवा भांडण होणार नाही याची जास्तीत जास्त दक्षता बाळगा. या महिन्यात तुमचे शब्द हे तलवारीसारखे काम करू शकतात, त्यामुळे बोलताना संयम राखणे हिताचे ठरेल. आरोग्याच्या बाबतीत मात्र तुम्हाला काहीसे सावध राहावे लागेल. अति कामामुळे आणि सततच्या विचारांमुळे रात्रीचे जागरण होण्याची शक्यता आहे. अपुरी झोप तुमच्या आरोग्यावर आणि तुमच्या कामाच्या क्षमतेवर परिणाम करू शकते, त्यामुळे रात्रीचे जागरण कटाक्षाने टाळा. त्याचबरोबर तुमच्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. बाहेरचे तेलकट किंवा मसालेदार पदार्थ या महिन्यात टाळलेलेच बरे. वेळेवर जेवण आणि पुरेशी विश्रांती घेतली तरच तुम्ही या महिन्यातील व्यावसायिक संधींचा पूर्ण लाभ घेऊ शकाल.
शेवटी तूळ राशीच्या मित्रांनो, हा महिना तुमच्यासाठी यशाची शिडी घेऊन आला आहे. फक्त व्यावसायिक धावपळ आणि वैयक्तिक शांती यामध्ये संतुलन साधायला शिका. निर्णय घ्या, कृती करा आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. यश तुमच्या चरणी लोळण घेईल. फेब्रुवारीचा हा महिना तुमच्या आयुष्यात भरभराट आणि सुख घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुमच्या राशीबद्दल तुम्हाला अजून काय जाणून घ्यायचे आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या इतर तूळ राशीच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.